डब्यामध्ये अनारसे ठेवले होते ना, त्या डब्यामध्ये थोडंसं तेल होतं, तर मी त्यातच कणिक पैठणी आहे का किंवा कोणती साडी आहे, सिल्क आहे का, तर कुठून घेतली, कितीला घेतली. हाय हॅलो नमस्कार आणि सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि आज मी लाल भोपळ्याची भाजी आणि चपाती बनवते. आता ज्या डब्यामध्ये अनारसे ठेवले होते ना, त्या डब्यामध्ये थोडंसं तेल होतं, तर मी त्यातच कणिक मळून घेतली आणि मावशींचं पण काम हलकं केलं. तर रात्री मला इडलीचा बेत करायचा आहे, जसं मी काल बोलली होती की आज सगळ्यांना बोलवायचं आहे, पण सगळ्यांना बोलवण्याचा प्लॅन कॅन्सल झाला आहे. कारण मी कोणाकोणाला बोलवलं होतं पहिलं तर हे सांगते. माझे दीर ननंद आहेत, <coughs> सॉरी दीर आणि जाऊ आहेत, त्यांना बोलवलं होतं आणि सासू सासऱ्यांना बोलवलं होतं. म्हटलं दिवाळीत काही बोलवणं झालं नाही, सगळेजण बिझीच होते आणि आता फ्रायडे आहे म्हटलं तर फ्रायडेच्या दिवशी सगळे निवांत असतात, म्हणून मी आज बोलवण्याचा प्लॅन केला होता. आणि तसंच मी हे म्हणजे त्यांच्या सगळ्यांच्यानुसार एवढं सगळं बॅटर पण तयार केलं आहे. पण काय झालं, माझ्या सासू सासऱ्यांचं काही जमत नाही आहे, दीर आणि माझी राशी येणार आहे, तर त्यांनी ऑलरेडी कोणाला तरी इन्व्हाइट केलेलं आहे माझ्या सासू सासऱ्यांनी, त्यामुळे ते आज येऊ शकणार नाही. बरं आजचाच दिवस नाही, पुढच्या आणखी 2 दिवस त्यांचं काही जमणार नाही आहे. मग म्हटलं की ठीक आहे, आपला प्लॅन काही आपण कॅन्सल करायचा नाही, ज्यांना बोलवलं आहे, ज्यांना जमतंय ते येतील आज, म्हणजे राशी आणि सगळे फॅमिली येतील ते. आणि ठीक आहे, म्हणजे इडलीचं पीठ आहे, बॅटर आहे, ते काही वाया जात नाही आहे. बघू नेक्स्ट टाईम आता कधी होतं पुढं, पण आपला प्लॅन काही कॅन्सल करायचा नाही. मस्त मी कस्टर्ड बनवणार आहे, इडलीचा बेत आहे, ज्यांना डोसे खावेसे वाटले त्यांच्यासाठी डोसे बनवेल. आणि म्हणूनच ना सकाळी मी लिमिटेड स्वयंपाक बनवणार आहे. कस्टर्डसाठी मी छान कस्टर्ड पावडर, 1 लिटर दूध, फ्रूट्स सगळं आणून ठेवलं होतं. म्हटलं काहीतरी गोडाचं पण बनवूया. काय बनवायचं तर कस्टर्ड खूप दिवसापासून बनवलं पण नव्हतं, पण ठीक आहे जाऊ दे, जे येतील त्यांच्यासाठी जो बेत बनणार आहे तोच बनेल. चला मग व्हिडिओची सुरुवात करूया आणि संध्याकाळपर्यंत ॲक्च्युली रात्रीपर्यंत हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू होणार आहे. तर चला,
सगळ्यांच्या घरचा ऑलमोस्ट फराळ संपलेलाच असेल, माझ्याही घरचा संपला, फक्त एवढे अनारसे राहिले होते आणि खालचे खालचे अनारसे ना त्याला खूप जास्त तेल होतं, त्यामुळे असं डब्यामध्ये ते तेल खाली येईल अशा पद्धतीने मी ठेवले, पण तरीही जे खालचे अनारसे होते ना त्यातलं तेल तेवढं येतच नव्हतं बाहेर आणि खूप जास्त तेलकट होते, म्हणून शेवटचे जे 2-3 अनारसे होते ज्यामध्ये खूप जास्त तेल दिसत होतं ते शेवटी मी टाकून दिले आणि बाकीचे सगळ्यांनी खाऊन घेतले. आता त्या डब्यामध्ये तेल होतं, त्याच डब्यामध्ये मी कणिक मळून घेतली. आता आपण डबे तर आणत असतो आपल्या किचनसाठी, स्टीलचे, प्लास्टिकचे, काचेचे, पण ही जी हे जे पॅकेट आहे ना लाल तिखटचं, ते खूप दिवसापासून तसंच होतं. तर एक टोमना असा असतो ना, तशा टाईपचा टोमना मला पडला की तू एवढ्या बरण्या आणत असते, एवढे डब्बे आणत असते, मग याच्यासाठी तुझ्याकडे डब्बा नाही आहे वाटतं आता, असं म्हटलं. त्यानंतर कुठे मग मी एक डब्बा शोधला आणि त्यात ते हे आता पावडर काढून ठेवते. भाजी तयार आहे, आता पटकन चपात्या करून घेते, पण त्याआधी हे इडलीचं बॅटर तुम्हाला दाखवते. एकदम मस्त फर्मेंट झालेलं आहे, पण ते स्टीलच्या भांड्यामध्ये फर्मेंट करत जा असं मला कोणीतरी सांगितलं होतं. ॲक्च्युली मी स्टीलच्याच भांड्यामध्ये करत असते, पण हे जरा बॅटर जास्त होतं ना आणि स्टीलची किती पातेली ठेवायची ना, म्हणून मी एकाच पातेल्यामध्ये असं छान फर्मेंट होऊ दिलं आणि यात पण व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. सध्या वातावरण खूप जास्त थंडी आहे, एवढं फर्मेंट झालं तेवढंच खूप आहे आणि छान बनतील इडल्या. आता हे बॅटर बनवताना म्हणजे मिक्सीला जेव्हा आपण ते सगळं काढून घेतो ना, त्यात पोहे टाकत जा. इतक्या छान छान टिप्स तुम्ही मला दिला ना, नेक्स्ट टाईम मी सगळ्यांच्या सगळ्या टिप्स फॉलो करून बघणार आहे. आता मला कस्टर्ड बनवायचं होतं, तर थोडं दूध गरम करायला ठेवलं आहे आणि थोड्याशा कोमट दुधामध्ये ना असं कस्टर्ड पावडर मिक्स करून घ्यायचं. ॲक्च्युली ही रेसिपी त्याच्यावर लिहिलेली असते, पण तरीसुद्धा मी तुमच्याशी शेअर करते. डायरेक्ट जर दुधात टाकलं ना आपण गरम दुधात, तर त्याच्या गाठी बनतात आणि त्या काही लवकर मग मेल्ट होत नाही. तर मेल्ट करून टाकायचं आणि मी जरा जास्तच घालते कारण मला खूप ना स्टर करायला कंटाळा येतो, त्यामुळे मी कस्टर्ड पावडर जास्त घातलं आणि ते लवकरच थोडंसं घट्ट होतं. साखरही मी कमीच घालते, ज्यांना जास्त साखर लागते त्यांच्यासाठी पिठ्ठी साखर असते ती वेगळी वरून टाकता येते. तर असं कंटिन्यू त्याला हलवत राहायचं, म्हणजे त्यावर साय चढत नाही किंवा मग त्याच्या गाठी बनत नाही. तर मस्त असं कस्टर्ड पावडर तयार आहे. खूप सारे मी फ्रूट्स टाकले आणि वरून मस्त असे ड्रायफ्रूट्स पण टाकलेत.
आता ही ना साडी काढली आहे, आता काही नेसायची वगैरे नाही आहे, पण दिवाळीच्या दिवशी मी ही साडी नेसली होती आणि आत्ताच मी त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ पण बनवला. जर तुम्ही बघितला नसेल म्हणून मी आता या लॉंग व्हिडिओमध्ये पण सांगते. तर त्या दिवशी घातल्यानंतर ना मला बऱ्याच जणांनी या साडीबद्दल विचारलं, ही पैठणी आहे का किंवा कोणती साडी आहे, सिल्क आहे का, तर कुठून घेतली, कितीला घेतली. तर व्हिडिओ ना पूर्ण बघत जा. ॲक्च्युली त्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं आहे, किंमत पण सांगितली आहे आणि कुठून घेतली ते पण सांगितलं होतं, पण तरी म्हटलं आता काढलीच आहे तर एकदा सांगते. ॲक्च्युली याचा कलर, याची प्रिंट इतकी सुंदर आहे ना की पाहिल्यानंतरच ती सगळ्यांना आवडते. माझंही असंच झालं होतं, म्हणजे अशा साड्या दाखवतात ना तेव्हाच मला ती साडी आवडली होती आणि अशी माझ्या जवळ घेऊन बसली होती मी ती साडी. जोपर्यंत मला दुसरी साडी आवडत नाही तोपर्यंत मी अशी घट्ट पकडून ठेवली होती. कारण काय असतं, चांगली साडी असली की मग एका साडीत मन गेलं ना मग काही दुसऱ्या साड्या आवडत नाही. तर खूप साड्या बघितल्या त्यानंतर आणि मी ही साडी घेताना अशी साडी घ्यायला गेली होती, एकदम हलकी फुलकी, ज्याला फक्त बॉर्डर असते आणि साडी पूर्ण प्लेन असते अशा टाईपची साडी. पण ते म्हणतात ना, आपण घ्यायला जातो काहीतरी आणि घेऊन येतो असंच काहीतरी. आपल्याला तो काठपदर, महाराष्ट्रीयन स्टाईल, आपलं ट्रॅडिशनल स्टाईल आपलं काही सुटत नाही. तर किंमत पण खूप कमी होती, मग म्हटलं की चला हा चान्स सोडायचा नाही आहे. आणि या कलरमध्ये ना खूप सारे कलर व्हेरिएशन्स येतात. हा कलर खूपच सुंदर दिसतो, पॅरेट ग्रीन कलर आहे, त्याच्यावरचं प्रिंट, हे सगळे बुट्टे, ही मोराची डिझाईन, पदराची डिझाईन, सगळंच एकदम छान आहे. त्यामुळे सिल्क आहे की पैठणी आहे बरेच जण कन्फ्यूज होतात. आणि ही मी अमरावतीवरून मनोहरलाल शॉप आहे तिथून घेतली होती. हां, I think मी त्या दिवशी शॉपचं नाव सांगितलं नसेल, पण ही मनोहरलालमधून घेतली होती. आता तिकडच्या भागातले असतील त्यांना मनोहरलाल हे शॉप पण माहिती असेल, कारण फेमस शॉप आहे. आणि ही काही पैठणी नाही आहे, सिल्कमध्ये नाही आहे, तर ही सिल्क ब्लेंड सेमी पैठणीमध्ये येते, कारण ह्याच्यावर पण मोर वगैरे आहे आणि तशी प्रिंट आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना वाटतं की पैठणी आहे, पण पैठणी नाही आहे. पैठणी ही एकदम सॉफ्ट असते, ही आहे तेवढी सॉफ्ट, पण पैठणीसारखी सॉफ्ट नाही आहे. पैठणीचे काठा आहेत ते थोडेसे छोटे असतात, म्हणजे याच्या अर्धेच असतात आणि एकदम सॉफ्ट असतात. माझ्याकडे आहे एक पैठणी जी मी निकिताच्या लग्नात घेतली होती, ती पण मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली साड्यांचाच व्हिडिओ मला करायचा आहे, पण या साडीबद्दल जास्त विचारलं होतं म्हणून म्हटलं की चल एक ही साडी तरी काढून दाखवते. आणि ही साडीची किंमत फक्त 2000 रुपये आहे, म्हणून मी काही ही साडी तेव्हा सोडली नव्हती. आणि अशाच साड्या छान वाटतात ॲक्च्युली, म्हणजे आपला कशा नेहमी आपण ट्रॅडिशनल काही असेल, सणवार असेल तेव्हाच साड्या नेसतो. म्हणजे मी तरी स्पेशली असं पार्टी वगैरे जाताना साडी नेसत मी नाहीच, मी म्हणजे वन पीस किंवा ॲटलिस्ट ड्रेस तरी असतो, पण साड्या वगैरे काही मी नेसत नाही. त्यामुळे अगदी कमी किमतीत, किंमत कुठून घेतली आणि साडी कोणती आहे, हो तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी दिली. आता ही साडी घ्यायला गेली होती ना, तेव्हा एक मनात होतं ना की आपल्याला अशी थोडी वेगळी साडी घ्यायची, म्हणजे ट्रॅडिशनल पण नको, थोडीशी वेस्टर्न टाईपमध्ये पाहिजे. त्यानंतर ही दुसरी साडी बघितली आणि या साडीचा कलर आणि ही याचं पोत इतकं मस्त आहे ना. सगळ्यात आधी तर कलरवरूनच, कलर सुंदर असेल तर 500 रुपयाची पण साडी छान दिसते. कलर इतका सुंदर आहे याचा. आता ही पण नेक्स्ट टाइम मी जेव्हा घालेल ना तेव्हा तुम्हाला दाखवेल. फक्त या साडीचा एकच ड्रॉबॅक आहे, याचे जे हे काठ आहे ना ते खूप जास्त मोठे आहेत आणि घातल्यानंतर माझी हाईट कमी असल्यामुळे मला थोडंसं डिफिकल्ट होतं, पण छान हाईट असेल तर इतकी सुंदर दिसतं ना, काय सांगू तुम्हाला. कलरमुळे मला खूप कलर आवडला होता हा. याचा पदर पण छान आहे, सिल्वर कलरची याची बॉर्डर आहे आणि कलरमुळेच छान दिसते. आणि ही पण साडी फक्त 1000 रुपयाची होती, सेम मनोहरलालमधूनच घेतलेली ही. असं वाटतं आत्ताच मी सगळ्या साड्या तुमच्याशी शेअर कराव्यात, 2 तर ऑलरेडी करून झाल्यात. याचे ब्लाऊज साड्या जेव्हा दाखवेल ना तेव्हा विथ ब्लाऊज मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणून आता या दोनच साड्या, पुढच्या साड्या मी बहुतेक 5 किंवा 7 साड्या अशा काढेल ज्या माझ्या आवडीच्या साड्या आहेत आणि मी त्या नेहमी घालत असते. त्याच्या किमती कुठून घेतल्या आणि त्याचं मटेरियल हे सगळं तुमच्याशी शेअर करेल.
साड्यांचं तर झालं, पण हा ड्रेस मला पण तो खूप आवडतो आणि घरी घालायला काढायची काही इच्छा होत नाही आहे. कुठे ना कुठे बाहेर जाताना मी तो घालत असते आणि नेहमी तुम्ही मला विचारता. तर हा मी झुडिओमधून घेतला होता आणि आता ऑनलाईन अशा टाईपचा एक ड्रेस अवेलेबल आहे, तर मी कम्युनिटी पोस्टला त्याची लिंक शेअर करते जर तुम्हाला हवा असेल तर. कॉटन मटेरियल आहे, अतिशय कम्फर्टेबल आहे आणि मला असं वाटतं घरी घालण्यासाठी ना अशा टाईपचे ड्रेस मी आणखी घ्यावेत. झुडिओमधून नाही, ऑनलाईन पण बरेच ऑप्शन आहेत. तर आता लवकरच ना मी तुमच्याशी असा वन पीसचा एखादा व्हिडिओ शेअर करते, कारण मला पण घ्यायचे आहे. ते मॅक्सी किंवा ड्रेस लोअर टी शर्ट घातल्यापेक्षा ना म्हणजे घालावेत पण सगळ्या पॅटर्नचे ड्रेसेस घालावेत असं वाटतंय मला आता. तर अशा टाईपचे माझ्याकडे खूप सारे नाही आहेत, म्हणून आता तसे पण मी काही ऑर्डर करते आणि लगेचच तुमच्याशी पण शेअर करेल. चहा झाल्यानंतर लगेचच मी डाळ शिजवायला टाकते. मी डाळ थोडा वेळ भिजत ठेवली होती, त्यानंतर थोडं पाणी, हळद आणि लसूणच्या पाकळ्या घातल्या आणि 4 शिट्ट्या काढून घेते. आता सांबारसाठी ज्या भाज्या अवेलेबल होत्या ना त्या मी घालणार आहे. बटाटा, लौकी, कद्दू होता थोडासा, टोमॅटो, कांदा तर लागतोच आणि ती ड्रमस्टिकवाली शेंग असते ती. तर सगळ्या भाज्या कट करून घेतल्या आणि सांबार रेसिपी ना मी ॲक्च्युली पूर्ण शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जर तुम्हाला बघायची असेल तर तो एक शॉर्ट व्हिडिओ आज किंवा उद्या अपलोड करते, नक्की बघा. आता खरं सांगू, सांबारमध्ये भाज्या घातल्या ना की कोणी खाणार नाही, पण नाही घातल्या तर असा कुठे सांबार असतो, हे फोडणीचं वरण आहे असं पण ऐकायला मिळतं. त्यापेक्षा ज्यांना खायचे आहे ते खातील, ज्यांना नाही खायचे आहे ते नाही खातील. इवन मी पण कधी कधी साईडला काढते, फक्त अश्विन खातात म्हणून हे सगळं माझं काम असतं. तर सांबार तर रेसिपी तुम्हाला इथे पूर्ण दिसली नाही, ती शॉर्ट व्हिडिओमध्ये दिसेल. डाळ शिजून तयार होती, बाकीच्या भाज्याही मस्त शिजल्या. त्यानंतर मस्त गरमागरम आणि खूप सारा सांबार इथे तयार आहे. तोपर्यंत मला अश्विननी नारळ पण तोडून दिलं होतं. दिवाळीचं नारळ होतं आणि त्याच्या आधीचं पण होतं, म्हणजे अशी 2 नारळ होती, एक भाऊबीजेचं पण होतं. तर ती वेळेवर फोडली आणि म्हटलं चला त्याची पण चटणी बनवूया. आता ही चटणी बनवताना डाळवा घालायचा, म्हणजे पाणी वेगळं आणि ती चटणी वेगळी होत नाही, थोडीशी थिक पण राहते आणि छान पण लागते. आणि मस्त तडका पण घालायचा. तडका तयार होता, चटणी खूप सारी तयार आहे. दोन्ही नारळ होते, थोडं थोडं खाल्लं आणि बाकीची सगळ्याची चटणी बनवली. खूप वेळ वाट बघितली, आत्ता येतील, थोड्या वेळाने येतील, पण अक्षरशः 8:15 8:30 वाजायला आले होते. कसं आहे, वीक डे आहे, फ्रायडे असलं तरीही कधी कधी मीटिंग एक्सटेंड होते आणि त्यामुळे त्यांचं लेट येणं होतं. तर म्हटलं थांबून फायदा नाही, आपण इडली पण लावूनच देऊया. ते घरून निघाले आहेत, आल्यानंतर लगेचच इडली तयार असली पाहिजे, कारण आणखी एखादा फेर लावावा लागेल. मग म्हटलं आपला पहिला फेर, कारण रियांशलाही भूक लागली होती आणि अश्विनचंही चालू होतं की भूक लागली आहे, भूक लागली, म्हणून इडलीचा पण आता मी इडली पण तयारच करून ठेवते. माझ्या मैत्रिणीकडून एक कुकर आणला आहे स्टीलचा आणि दुसरा जो आहे तो माझा आहे. आता इडलीचे तांदूळ आहेत त्याचा एक प्रश्न मी तुम्हाला विचारला होता आणि इतके सारे कमेंट्स आले मला त्याबद्दल, इतके सारे तांदूळाचे प्रकार मला काही काही तर नवीनच होते माझ्यासाठी. आणि खरं सांगू आता एवढ्या लवकर सगळं शक्य नाही, पण मी सगळ्या कमेंट्सना परत वाचेल जेव्हा मला इडली बनवायची असेल आणि एक एक करून सगळा राईस मी ट्राय करणार आहे. आत्ता जो राईस आणला होता त्याची इडली कशी बनली आहे हे तुम्हाला इडली बनल्यानंतर सांगतेच. 8:30 वाजता ते आले असतील आणि आल्यानंतर जरा 10-15 मिनटं गप्पा झाल्या आणि इडली तर तयारच होती, सगळं तयार होतं. मग पटकन वाढून पण घेतलं, कारण लवकर झालेलं बरं, तेवढंच आपल्याला वेळ मिळतो. खरं तर ना इतका गोंधळ झाला आल्यानंतर काही लक्षच नव्हतं. आणि आत्ता पण हा जो मी व्हिडिओ लावलाय ना तो फक्त 5 मिनिटापुरती लावला होता, जेवण होत आलं होतं. मग म्हटलं अरे आपण व्हिडिओ शूटच नाही केला. आणि असंच होतं नेहमी, जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ मध्ये पण सांगितलं होतं. काय होतं, ते येतात किंवा आम्ही जातो, जस्ट म्हणजे आता इतकं नॉर्मल झालं आहे ना हे की व्हिडिओ करायचा आहे किंवा शूट करायचा आहे हे डोक्यात पण येत नाही, त्यामुळे ते राहूनच जातं. पण आत्ता जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये बोलली होती की जेव्हाही आम्ही भेटू थोडंसं का असे ना परमिशन घेऊन विचारून थोडासा पार्ट शूट करायचा आणि तो शेअर करायचा. बघा दादांचं इथे जेवण पण झालं होतं आणि तेव्हा मला लक्षात आलं की अरे आपण शूटच नाही केलं, म्हणून थोडा वेळ कॅमेरा लावला. खरं सांगू का आता मलाही असं वाटतं की चला आमच्या व्यतिरिक्त आणखी कोणी दिसलं ना, म्हणजे फॅमिली मेंबर्स असू देत, माझ्या फ्रेंड्स असू देत, रियांशचे मित्र असू देत, जरा बरं वाटतं, बघणाऱ्यालाही असं वाटतं की हां वेगळं काहीतरी बघायला मिळतं. त्यामुळे मी पण शेअर करण्याचा प्रयत्न करत जाईल. ऑफकोर्स त्यांचा कम्फर्ट, त्यांची परमिशन घेऊन, जर कोणाला नाही आवडत तर ऑफकोर्स मी नाही करू शकत, त्यांना मी पण फोर्स करू शकत नाही आणि तुम्ही पण प्लीज मला असं करू नका. आता खूप साऱ्या गप्पा गोष्टी झाल्या, रियांश आणि अश्विन बोलते, विहानचं खेळणं चालूच होतं, तर बाहेर जाणं आत येणं सगळं चालू होतं. फायनली खूप वेळ गप्पा मारल्यानंतर पोट इतकं भरलं होतं की कस्टर्ड खायची इच्छा नाही. मग म्हटलं की नाही नाही एवढ्या मेहनतीने बनवलं आहे तर टेस्ट तर करावंच लागेल, म्हणून सगळ्यांना थोडं थोडं कस्टर्ड दिलं आहे आणि खूप मस्त झालं होतं, कमी गोड आणि खूप टेस्टी. खूप दिवसानंतर बनवलं ना तर त्याची जरा वेगळी मजा असते. तर अशा गप्पा गोष्टी होतात आणि छान वाटतं. आणि आमचं ना आता असं आम्ही डिसाईड केलं आहे की कधीतरी आमच्याकडे कधीतरी त्यांच्याकडे जायचं आहे, म्हणजे गेट टुगेदर टाईप, मुलंही भेटतात आणि आपल्याही गप्पा गोष्टी होतात, काहीतरी प्लॅनिंग होते, एखादं फिरायला जाणं म्हणा किंवा कुठे काय करायचं, मूवीला जायचं आहे का, असं काहीतरी प्लॅनिंग पण होते, म्हणून पण भेटायचं.
सगळेच जण आले असते तर छान असं गेट टुगेदर झालं असतं, पण ठीक आहे, आता नाही जमत त्याला काहीच हरकत नाही, बघू नेक्स्ट टाईम. ते गेले आणि अक्षरशः 12:15 12:30 वाजले असतील. त्यानंतर आता मी इथे प्लॅटफॉर्म स्वच्छ करते आणि म्हणूनच आता व्हिडिओ इथून पुढे तर कंटिन्यू नाही करू शकत. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. चला आत्ताच्या व्हिडिओला इथेच एंड करते, आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.